नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की सकाळी सकाळी रजनी किचनमध्ये आलेली असते आणि खूप छान टकाटक आवरून अनामिका देखील किचनमध्ये आलेली असते. अनामिका सर्वांना गुड मॉर्निंग आई असं म्हणते आणि मला सांगाल का प्लीज काय करायचं आहे. त्यावेळी रजनी सांगते की हे बघ, तू चहा आणि कॉफी बनव आणि वंस आणि सरोजवहिनी त्यांच्या अद्वैत ह्या तिघांना कॉफी लागते, बाकीचे सर्वजण चहाच पितात. अनामिका चहा करायला लागणार इतक्यात वरून राहुल, नैना आणि रोहिणी हे आलेले असतात आणि रजनी म्हणते रोहिणी म्हणते की रजनी तुझी सून अगदी नवीन आहे आणि नैना करेल नैना करेल की मदत अगं तिला, ती लगेच किचनमध्ये आली आहे. नैना म्हणते की हो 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 मी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी एक काम करते, आत्ताच लगेच मी मस्तपैकी चहा कॉफी बनवते. अनामिकाला म्हणते तू आराम कर जा, चहा कॉफी मी बनवते आणि तू नेऊन दे, असं ती अनामिकाला म्हणत असते. अनामिका यांच्याकडे पाहते आणि हसत राहते. नैना स्वतःहून करणार आहे हे म्हटल्यानंतर रजनीलाही विशेष वाटतं. ती तिच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकते आणि हे कधीपासून किचनमध्ये यायला लागले. परंतु तिघांचाही प्लॅन असतो की अद्वैत म अद्वैतच्या मगमध्ये कॉफीमध्ये हा सेकंड डोस त्यांना मिक्स करायचा असतो. असाच विचार करून ते नाटक करत किचनमध्ये घुसलेले असतात. राहुल हळूच त्यावेळी गोळ्यांचे जे डबे आहेत तो काढून नैनाच्या हातामध्ये देतो, जेणेकरून नैना किचनमध्ये जाऊन अद्वैतच्या कॉफीमध्ये ती मिक्स करेल आणि हा प्लॅन वर्क करू शकेल. नैना किचनमध्ये गेलेली असते, तिने चहा कॉफी बनवलेली असते आणि अनामिकाला म्हणते अगं अनामिका चहा वगैरे झालेला आहे, तू आबांना दे. यानंतर त्या दोघी तिथे उभे असतात आणि मी माझा प्लॅन कसं काय वर्क करू असं ती म्हणते. त्यामुळे ती येऊन अनामिकाला म्हणते हा घे चहा, तू आबांना दे आणि रजनी मॅडम तुम्हीसुद्धा हे पोहे घेऊन बाहेर जा, मी लगेच कॉफी बनवून येते, असं म्हणत तिने किचनमधून अनामिका आणि रजनीला देखील बाहेर काढलेलं असतं आणि दोघी हॉलमध्ये बाकीच्यांना चहा आणि नाश्ता देण्यासाठी गेलेले असतात. नैना बरोबर तिचं काम करते. तिने पहिले मगमध्ये गोळ्या टाकलेल्या असतात, त्यानंतर ब्लॅक कॉफी टाकलेली असते आणि ती ढवळत असते. गोळ्या पूर्णपणे विरघळस्तोपर्यंत तिने तिचं काम केलेलं असतं. रोहिणी आणि राहुलचं लक्ष नैनावरतीच असतं. नैनाने तिचं काम फत्ते केल्यामुळे दोघे खूप खुश असतात. इकडे सकाळी सकाळी आभा इकडे सकाळी सकाळी सर्वजण येऊन किचनमध्ये अगदी नाश्त्याचा आस्वाद घ्यायला तयार असतात. आणि आपण तर पाहिलंच आहे की रजनीला किचनमधून तिने पोहे घेऊन इकडे हॉलमध्ये सर्वांना द्यायला सांगितलेलं असतं. तोपर्यंत हिने तिचा प्लॅन एक्झिक्यूट केलेला असतो. तर पाहूयात कशा पद्धतीने गोष्टी आपल्यासमोर येत आहेत आणि अद्वैतला या स्लो पॉयझनचा नेमका कसा त्रास होणार आहे आणि यांचं प्लॅनिंग सक्सेसफुल होईल का की की कलाला या सर्वांबद्दल माहिती होईल आणि अद्वैतसाठी ती परत माहेर सोडून घरी येईल. तर पाहूया. हे जस्ट अझम्पशन्स आहेत. तुम्हाला काय वाटतं, पुढे काय पाहायला मिळणार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी खरंच खूप खूप तुमचे आभारी आहे. Thank you.